बातमी कल्याणमधून. कल्याणच्या शहाडमध्ये जमिनीच्या वादातून राडा झाला. सख्या काका पुतण्याच्या कुटुंबियांमध्ये तुंबळ हाणामारी झाली. हाणामारी, दगडफेक आणि लोखंडी हत्यारानं एकमेकांवर वार सुद्धा केले गेलेत. हाणामारी आणि दगडफेकीमध्ये तिघे जखमी झालेत. काकानंच पुतण्यावर हे वार केलेत. पुण्या यामध्ये पुतण्या विनोद काटे गंभीर जखमी आहे. हाणामारीची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. खडकपाडा पोलिसांमध्ये परस्पर विरोधी गुन्हे दाखल झालेत. सख्या काका पुतण्यामध्येच ही हाणामारी झालेली आहे. काकानं पुतण्यावर वार केलेले आहेत. यामध्ये पुतण्या गंभीर जखमी झालाय. पुतण्यावर सध्या उपचार सुरू आहेत. हाणामारीची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. तर हे दृश्य आपण पाहतोय. काका पुतण्यामध्ये ही हाणामारी झाली. कल्याणमध्ये शहाडमध्ये ही हाणामारी झाली आहे. जमिनीच्या वादातून ही हाणामारी झाली होती. दगडफेक सुद्धा झाली. त्यानंतर लोखंडी रॉडनं एकमेकांवर हल्ले केले गेले. यामध्ये पुतण्या गंभीर जखमी झालाय. सध्या पुतण्यावर उपचार सुरू आहेत. या प्रकरणी परस्पर विरोधी गुन्हे सुद्धा दाखल झाले. जमिनीच्या वादातून ही हाणामारी झाली. पुतण्या विनोद काटे गंभीर जखमी आहे आणि विनोद काटेवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. काका पुतण्यामध्ये ही हाणामारी झाली होती. एकमेकांवर रॉडनं सुद्धा लोखंडी हत्यारानं वार सुद्धा केले गेलेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी किशोर पगारे आपल्यासोबत जोडलेले आहेत. किशोर
जगदीश, ज्या पद्धतीने कल्याणमध्ये ही मारामारी दिसते, एका व्हिडिओ व्हायरल होते सीसीटीव्हीचा, कल्याण शहाडमध्ये जमिनीच्या वादातून हा राडा झाल्याचं समजत आहे. सख्या काका पुतण्याच्या कुटुंबामध्ये तुंबळ हाणामारी आणि दगडफेक, लोखंडी हाताने वा थरारक अशी दृश्य सीसीटीव्हीमध्ये दिसत आहे. हाणामारी आणि दगडफेक तिथे किरकोळ जखमी तर पुतण्या विनोद कोट हा जो गंभीर जखमी झालेला आहे. कोट कुटुंबीय जे आहे यांच्या जमिनीचा वाद आहे तो समोर आलेला आहे. जमिनीच्या वादातूनच हे सख्या नात्यात रक्तपात असे परिसर होण्याचा प्रसंग इथं आला होता. त्यामुळे आपण पाहतो या दृश्यामध्ये कशा प्रकारचं वैर हे नात्या नात्यामध्ये सुद्धा दिसतंय. कल्याण खडकपाडा पोलिसांनी परस्पर गुन्हे दाखल करत आता हा तपास सुरू केला आहे. मात्र काकानेच पुतण्यावर वार केल्याचे कल्याण शहाड हादरलं आहे. ही खळबळजनक घटना आहे जगदीश यावेळी.
जी, मात्र किशोर, या प्रकरणी गुन्हे दाखल झालेले आहेत. कुणावर कारवाई झालेली आहे का? अटक केली आहे कुणाला?
होय, आता गुन्हे दाखल होण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि पोलीस त्यांच्या पद्धतीने तपास सुरू केलेला आहे.
हम्म
लवकरच पोलीस याबद्दल त्यांचं स्टेटमेंट देणार आहेत.
ठीक आहे, धन्यवाद किशोर दिलेल्या माहितीबद्दल.